बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज सहकार परिषद पार पडली, नामदार वळसे पाटील होते. आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची?
हवा साहेबांचीच, दिलीप पाटलांची.
आता आपण वार्षिक सभेला भीमाशंकरच्या पाहिलं, जो गोंधळ झाला त्याला जबाबदार कोण?
देवदत्त निकम जबाबदार त्याला. गोंधळ घालून स्वतः हा
काय निकम यांची काय चूक आहे? निकम यांची काय चूक आहे?
निकमाची चूक म्हणजे सभेत गोंधळ घालायचा आणि आपली पोळी बाजून घ्यायची, हाच त्याचा एक डाव.
निकम यांनी काय गोंधळ घातला?
ने निकमनी सभेत खुर्चीवर न बसता खाली बसले पत्रकार पत्रकारात कक्षेत आणि ती हा डी सर्कलमध्ये बसले आणि तिथून हातवारे करून सभा कशी उधळ हे पाहत होता.
मग त्यांना स्टेजवर जाऊ दिलं नाही ना?
त्याला स्टेजवर मानाने बोलवतो गेले नाही. देवदत्त निकमच्या अपेक्षा जास्त वाढल्या, साहेबांचं अजिबात काही चुकत नाही,
आता लोकशाही आहे, वाटतं कार्यकर्त्याला आपण पण आमदार व्हावं.
त्याची ती चूक नाही, परंतु असं वैफल्यग्रस्त होऊन मागणी करणं हे चूक आहे.
काय वैफल्यग्रस्त काय झाले?
त्याशी सभेत पाहिलं सगळ्यांनी काय परिस्थिती झाली ती.
देवदत्त निकम आले, तुम्ही सगळ्यांनी वळसे साहेब जिंदाबाद जिंदाबाद अशा घोषणा दिल्या, डीजे आणला,
हा डीजे आणला,
देवेंद्र शहांची खांद्यावर बसून मिरवणूक काढली, हे कशामुळे घडलं?
हे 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 त्यांनी त्यालाच विचारलं कशामुळे घडलंय.
निकमला घेतल्यामुळे इकडे घेतला असं सांगावे. वाढी
हो, असं मागून नाही बोलायचं, काय असं ते समोरासमोर.
ही सुरस वाढली ना. ज्यावेळी निकमला उचलून घेतला ना त्या पोरांनी, पोरं सोडत आले काय म्हणले सगळे गपरा साहेब, त्याला काय वर आला वर आणला आणि खाली पोरं काय पवार साहेब जिंदाबाद पवार साहेब. ती मिटिंग कशी होती? कारखान्याची शेतकऱ्यांची मिटिंग आहे का तिथे पक्ष मिटिंग आहे?
मग संचालकांनी खाली बसणं कितपत योग्य?
चुकच आहे ना. त्याला साहेबांनी वर बोलला तो आला नाही, तो तो मान्य झाला. त्याला वाटलं मी महिले मोठा झालो, त्याला वाटलं मुख्यमंत्रीचा काय काय पत्र परत लायचा माणूस झाला तो. त्याचं काय त्याचं काय योगदान तालुक्याचं
पण त्यांना त्यांना तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय.
कोणला नाही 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 मिळू शकत, मिळत नाही.
देवदत्त निकम यांना.
ते दहा पाच संघातले मिळला तर नाही ना समाधान. दहा पाच पोरं घेतले मग जे जे केलं मग समाधान नाही ना आम्हाला.
तरुणांचा संच पाठीशी आहे.
किती आहे मोठा मोठा झाला का?
अजिबात नाही.
नाही, अजिबात नाही. हाय थोडीफार आहे नाही. दहा पाच पोराचे माहिती सच्ची झाला का तो? नाही संचय होऊ शकत तो. दहा पाच पोराचे संचय होऊ शकत नाही तो.
मग वार्षिक सभा कोणी उधळली आणि कोणी गुंडाळली.
साहेबांनीच हे केलं, शांतता केली, बाकीचं काय त्याला फक्त हे करायची होती, त्याला उधळायची होती, त्याला नुकसान करायची होती त्याला फक्त कुठंतरी शेतकऱ्यांचं कुठंतरी हे करायचं होतं.
उदाळायची होती, त्याला उदाळायची होती.
आता मागच्या वेळेला वळसे साहेबांना जे मताधिक्य मिळालं सगळ्यांना माहिती आहे. या वेळेला मताधिक्य वाढेल की घटेल?
वाढन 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 वाढेल वाढेल वाढेल.
वाढेल वाढेल वाढेल. ज्या
दहा पाच पोरं थोडे मी कसं काय नाही वाढेल,
आता
संघर्ष ज्या वेळेला होतो त्याला उत्कर्ष होतो. हा
आता देवदत्त निकम सांगतायत की वळसे साहेबांनी साहेबांना सोडलं, त्याचा फटका बसेल.
हा अजिबात बसणार नाही.
उलट मत वाढणार,
लोक उलट उलट पक्षी मतदान वाढणार.
मत ते वाढणार.
काय त्याची कारणं काय असतील?
साहेबांनी केलेलं काम आज आपण प्रत्यक्ष या मीटिंगमध्ये आहे, इथे सोसायटीचं पक्ष समारंभाला पा इथं पाहिलं, पहिल्यांदाच पाहिलं हे सभागृह कोणत्या लेवलचं आहे.
लोक खाजगीत असं म्हणतात आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे साहेबांची खूप दहशत आहे, त्यामुळे लोक बोलायला घाबरतात.
अजिबात दहशत नाही, अजिबात. साहेबांसारखा मग शांत स्वभावाचा माणूस ह्या जिल्ह्यात नाही.
हो, आम्ही पश्चिम पट्ट्यातला माणसं आहोत, फार काहीच नाही, दहशत काही नाही, उलट
दोन्ही शेजारच्या तालुका बघा गुन्हेगारी किती आहे. दोन्ही शेजारच्या तालुक्यात बघा गुन्हेगारी किती आहे.
कुठले दोन तालुके सांगा. देवदत्त निकम ज्या पद्धतीनं वागतायत, लोकांमध्ये फिरतायत, दशकरीला जातायत, अंत्यविधीला जातायत, पूर्वी वळसे साहेबांचा ते जप करायचे चांगल्या अर्थाने, आता मात्र त्यांच्यावर टीका करतात.
हा,
मतदार त्यांच्या वक्तव्याला थारा देतील का?
अजिबात देणार नाही.
नाही जाणार.
त्याचा मतदान मनात निषेधच करतोय.
निषेध करतो. काल काय बोलतो, आज काय बोलतोय? काल साहेबांचा तू जय करत होता आणि तो आज साहेबांना आवडतो,
काल साहेबांना दैवत बोलत होता.
दैवत बोलतो होता काल साहेबांना तू, आणि आज म्हणतो असं झालं झालं काय.
हे परिवर्तन का वर्तन बिघडलं?
त्याचं वर्तन बिघडले
कोणाचं वर्तन बिघडलं?
देवदत्तच.
तुमच्या भागात हवा कोणाची?
वळसे साहेबांची
साहेबांची गिरवली
तुमचं गाव कुठलं? गिरवलीमध्ये तर शरद पवारांबद्दल जास्त प्रतिसाद चांगला आहे.
नाही नाही को हा
लोकसभेला किती मतदान झालं? लोकसभेला
पन्नास पन्नास टक्के झालं, पन्नास पन्नास टक्के.
मग पन्नास टक्के म्हणजे खूप झालं ना.
लोकसभेचं हवा वेगळी,
ती हवा वेगळी होती जरा, हवा हवा वेगळी होती जरा, हवा वेगळी होती.
काय हवं वेगळं? आता देवदत्त निकम यांच्या प्रचाराला जरी खासदार अमोल कोल्हे आले त्याचा फायदा होईल का फटका बसेल?
फटका बसल
फटकाच बसला. आता काय त्याचा फायदा होणार नाही. कोल्हे आता जी कोल्हेची निवडणूक झाली ही शरद पवारांच्या विचाराशी मतदान झालं लोकांनी केलं शरद पवारांच्या, आणि मुसलमान समाज हा भाजपच्या विरोधात होता त्यावेळेला, त्यांनी एक गठ्ठा मतदान कोल्हेला दिलं आणि त्यांच्या त्याला त्याच्या जातीचा फायदा झाला.
पुण्य पुण्यामुळे झालं.
मग आता विधानसभेला देवदत्त निकम एक होतकरू आहे, लोकांमध्ये मिसळतो, सुखदुःखामध्ये जातो, लोकांचे प्रश्न सोडवतो.
तसं होणार नाही. तसं त्या अजिबात त्याचा त्याला फायदा मिळणार नाही. लोक साहेबांना त्यांनी देव मानलं आणि आता साहेबावर टीका करतो हे लोकांच्या मनात खटकते. देवदत्त गद्दार आहे.
का गद्दार म्हणजे काय? काय गद्दारी केली
गद गद्दारी केली म्हणजे साहेबांची त्यांनी गद्दारीच केली, साहेबांची केली का लोकांची केली. कारखान्या जो होता तो कारखान्याबद्दल चांगलं मत व्यक्त करायचा आणि आज
त्यांनी? दहा वर्ष दहा वर्ष चेअरमन असताना कारखाना चांगला चालवला,
साहेबांच्यामुळं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना चालला, त्याला वाटतं मीच कारखाना चालवला, तर ते साहेबांच्या मार्गदर्शनामुळे त्याला कारखाना चालवता आला.
म्हणजे आणि त्यांनी कारखाना चांगला चालवला, बाजार समिती चांगली चालवली.
कारखाना त्यांनी कारखाना देत होतो, टिमकी होतो, कारखाना चालवला, बाजार समिती चालवली, ही चुकीच आहे. कारखाना चालवला आहे साहेबांच्या आशीर्वादामुळेच कारखाना चांगला चालला. बैलगाडी चालती त्याच्याबरोबर जे चालतं त्याला वाटतं की मीच हे ओढतो, हे चुकीच आहे. हे जे कारखाना मार्केट कमिटी हे जे चाललं हे याला कृपा आशीर्वाद साहेबांचाच होता आणि साहेबांचाच राहणार.
हवा कोणाची?
हवा साहेबांचीच, दिलीप पाटलांची.
कोणाची हवा? कोणाची हवा भावकी?
मोरे मोरे मोरे.
हवा कोणाची? हवा कोणाची?
आज या ठिकाणी वळसे पाटलाची धाव आहे आणि आमचं ठराव आहे का अतिशय उत्कृष्ट काम करणारा कोण असेल तर वळसे पाटील.
आता मी तुमच्या शेजारच नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये असं काम कुणीही करणारा नाही असा एक आमदार आणि आज सहकार मंत्री या आंबेगाव तालुक्याला लाभला आणि इथून मोरसुद्धा असंच त्यांना ते सर्वांनी मतदान करून विजयी करावं. आज या ठिकाणी असे कार्यालय
बाबा, तुमचं भाषण ऐकायला नाही आलो. देवदत्त निकम यांना तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय.
नाही, ते नाही बरोबर.
वळसे पाटीलच, वळसे पाटलांशिवाय पर्यायच नाही.
काय आहे, या वळसे पाटलांचं जे काम आहे.
का बरं वळसे पाटीलच का?
कामं चांगली आहेत, तालुक्यात भरपूर कामं केलेली आहेत.
कार्य कार्य चांगलं आहे का साहेबांचं? साहेबांचं कार्य चांगलं आहे. नामदार दिलीपराव वळसे पाटलांचं तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यामध्ये एक नंबरचं काम आहे.
शेजारचे तालुका आहेत, मुख्यमंत्र्याच्या रेंजचा माणूस आहे.
संपूर्ण तालुका त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि आम्ही साहेबांना एकशे एक टक्का निवडून आणणार.
लोकसभेला काय घडलं? लोकसभेला
त्यावेळेला वारं निराळं होतं साहेब.
लोकसभेला जरा वेगळं वातावरण होतं, साहेब आमचे आजारी होते, त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न केले पण आम्हाला अपयश आलं.
आणि
पण विधानसभेला साहेब म्हणजे साहेब,
साहेबच,
आता तालुक्यामध्ये दोन साहेब आहेत.
वळसे पाटील साहेबच.
दिलीपराव वळसे पाटील,
कोणाची हवा?
दिलीपराव पाटलांची हवा,
बाबा, आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
दिलीपराव वळसे पाटलांची,
दिलीपराव वळसे पाटलांचा, नामदार दिलीपराव वळसे पाटलांचा.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
वळसे पाटील.
वळसे पाटलांची,
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
वळसे पाटलांची, दिलीपराव वळसे पाटलां.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?